प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम लोकमंगल बँकेचा एक चेअरमन आणि संस्थापक असल्यामुळं प्रत्येकाला वाटत कि आपल्याकडे यावं मलाही वाटलं या परिवारानं माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे त्यांचे आभार मानावे म्हणून आलो होतो सर्वांनीच मिळून सत्कार केलेला आहे परंतु लोकमंगलकडून या समाजाच्या अपेक्षा आहे सामान्य माणसाला सामान्य माणसाच्या अश्रूपोषणाचं काम लोकमंगल परिवाराकडून व्हावं आणि खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्ह्याची समृद्धी कशी वाढल याच्यासाठी आम्ही सर्वजण मिळून भविष्यकाळात नक्की काम करू एक राजकीय कार्यकर्ता म्हणून मला जी काय अ संधी दिलेल्या आहेत मतदार मतदारसंघाची सेवा करण्याची इतर सेवा करतच राहणार आहेत शासकीय योजनेचा फायदा हा जास्तीत जास्त माझ्या मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी सुद्धा कसा करता येईल त्याच्यासाठी सुद्धा भविष्य काळात नक्कीच मी प्रयत्न करणार आहे आणि आमच्या लोकमंगल टीमला सुद्धा प्रत्येक माणसाला मदत कशी करता येईल तो माणूस आर्थिकदृष्ट्या संपन्न कसा होईल याच्यासाठी सर्वांनी मिळून भविष्यामध्ये प्रयत्न करावा हीच अपेक्षा आहे धन्यवाद यांचं नाव चर्चेत मुख्यमंत्री मला असं वाटत की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पद हे सक्षमपणे केलेलं आहे आणि ते निभावत असताना सुद्धा महाराष्ट्र उंचीवर घेऊन गेल्याचा प्रयत्न केलेला आहे नंतरच्या काळात एकोणीसला सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने युतीला कौल दिला होता परंतु युतीला कौल दिला असताना सुद्धा उभाटाने राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्याबरोबर युती करून महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीमध्ये खंबीर असून राष्ट्रवादी आणि काँग्रेस वगैरे युती करून मुख्यमंत्री घेतले अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये काळामध्ये मुख्यमंत्री प्रवास सुद्धा कुठे करत नव्हते घरात बसून टीव्हीवरती बसून सगळ्यांना मुलाखत देत होते या काळात सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता असताना सुद्धा कोरोनाच्या काळात असतील किंवा कुठेही नेहमी जनतेमध्ये राहतात आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि नंतरच्या काळात खऱ्या अर्थान ज्या महाराष्ट्राच्या जनतेने युतीला कल दिला होता त्यातले खरे शिवसैनिक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सहन न झाल्यामुळे बाहेर पडले आणि एकनाथ शिंदे साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र येऊन राज्यात सत्ता बदल केला आणि बदल झाल्यापासून त्याच्यानंतर मग अजितदादा सुद्धा त्याच्यामध्ये झाले पण ह्या तिघांनी मिळून एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील अजितदादा ह्या तिघांनी मिळून महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचा प्रयत्न केला सर्वात जास्त महत्वाचं मला वाटतं की आमच्या माता भगिनीला न्याय देण्याचा प्रयत्न केला अनेक योजना कल्या तरुणांच्यासाठी सुद्धा अनेक योजना केल्या या राज्यातला तरुण आर्थिक दृश्या संपन्न झाला पाहिजे या राज्यातल्या महिला सुद्धा आर्थिक दिश्या संपन्न झाल्या पाहिजे स्वावलंबी झाल्या पाहिजेत आणि म्हणून नवीन नवीन योजना त्यांनी काढलेल्या आहेत याचबरोबर या राज्यातला शेतकरी समाधान राहावा म्हणून वीज मोफत देण्याचं ठरवलेलं आहे मागचं वीज बिल माफ करून पुढचं पाच वर्ष मोफत द्यायचं ठरव या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील ही धमक आणि संख्याबळ सुद्धा असं जर विचार केला तर कमी जागा घेऊन सुद्धा सक्सेस रेट चांगला दाखवलेला आहे माननीय देवेंद्र फडणवीस नेतृत्व राज्याने सुद्धा स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जवळपास एकशे बत्तीस जागा केवळ भारतीय जनता पक्षाच्या आलेल्या आहेत ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी काम केलेलं आहे कर्तृत्व आहे मागचा पाच वर्षाचा जबरदस्त अनुभव आहे अभ्यास दांडगा आहे आणि सगळ्यात महत्वाचं संघटनेमध्ये जे एकसंघ ठेवण्याचा प्रयत्न केला मागच्या अडीच वर्षात आमचे एकशे सहा आमदार असताना सुद्धा कुणीही कसल्याही प्रकारची तक्रार न करता देवेंद्रजींनी त्या सगळ्यावरती व्यवस्थितशीर सगळ्याला हाताळून काम केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतंय या राज्याचे भविष्यातले मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी मनापासून अपेक्षा सोलापूर जिल्ह्याला काय तो आता देवेंद्रजी असेल ते ठरवतील तो निर्णय सर्वांनी मान्यच करावा लागतो बापू आपण मागच्या एरियामध्ये सरकार मंत्रीचा अनुभव आहे आणि आता आपल्याला पालकमंत्री आणि सरकार मंत्री मिळालं कस मला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली मी काम करतोय भारतीय जनता पक्षाचे संस्कार आहेत काम करायचे संस्कार आहेत फळाची कोणतीही अपेक्षा करायची नाही आणि त्याचं ज्वलंत उदाहरण माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस प्रुन्स। देवेंद्र फडणवीसांनी एकशे सहा अधिक बारा असताना म्हणजे बा अपक्ष असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचा मंत्रिमंडळात मी स्थान घेणार नाही उलट एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे काम करण आणि राज्यात संघटना वाढवण्याचं काम करायची सुद्धा त्यावेळेस केली आणि एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद घोषित केलं आणि पाचव्या मिनिटामध्ये ज्यावेळेस वरिष्ठांना कळालं नेतृत्वांचा आदेश पाळला त्यांनी सांगितलं की सत्तेच्या बाहेर तुम्ही राहू नका सत्तेत सहभागी होऊन तुम्ही एकनाथ शिंदेसाहेब सहकार्य करा म्हणजे त्यागाची भूमिका आहे त्यांचीच आदर्श आहे आणि आदेश पाळायचा सुद्धा त्यांचाच आदर्श आहे ही भारतीय जनता पक्षाची संस्कार आहे करा म्हणजे त्याच्यामुळे मला असं वाटतंय मी त्या संस्कारातून वाढलेलो आहे आईवडलांचे सुद्धा संस्कार मला असेच आहेत कोणत्याही प्रकारचं फळासाठी कुठलं फळ मिळेल म्हणून अपेक्षा करायची नाही काम करत राहायचं काम करत राहायचं जे काही आपल्याला नशिबाला येईल ते काम प्रामाणिकपणे करायचं जे जबाबदारी आहे ते प्रामाणिकपणे पार पाडण्याचा मी भविष्यात सुद्धा प्रयत्न बापू आपले विरोधक लढवले काढायला त्याबद्दल आपण व्यक्त करत होते मला असं वाटते की लोकशाही हे प्रत्येकाला निवडणूक लढवायचा अधिकार आहे पण मी जबाबदारीनं सांगतो संपूर्ण निवडणुकीमध्ये माझ्यावर खूप मोठा टीका टिप्पणीचा भडीमार झाला परंतु मी माझ्या पूर्ण प्रचारामध्ये कुणावरही व्यक्तिगत टीका केलेली नाही मी गेल्या दहा वर्षात जे काम केलेलं होतं ते समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या पाच वर्षात मला काय करायचं आहे हेच मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणी काय टीका केली माझं सगळं गौण आहे ते सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात एकदा सांगितलं होतं विरोधी पक्षांनी देवेंद्र फडणवीस सहित सोळा सतरा लोकांना संपवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणले होते मी समोरच्या मी बदला घेणार आणि सहीवटी सांगितलं त्या सर्वांना माफ करणार आणि माफ केलं म्हणून सांगितलं मला असं वाटतं माझ्यावर सुद्धा ज्यांनी ज्यांनी टीका टिप्पणी केलेली त्यांना सर्वांना माफ